सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण मक्याच्या दाण्याची भाजी बनवणार आहोत. याच्यासाठी आपण दोन मक्याचे कणसं घेतली आहेत. याच्या आता आपण दाणे काढून घेऊया. नंतर याची भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते आहे. आपल्याला कॉर्नची भाजी बनवायची, याच्यासाठी मी कॉर्न हे आता स्वच्छ धुवून घेतले साफ करून. हे आता पाणी उकळत ठेवलं आहे. याच्यामध्ये आता आता मी थोडंसं मीठ टाकते. पाणी बघा मस्त उकळलंय. आता आपण हे कॉर्न याच्यामध्ये टाकूया आणि आपण ह्याच्यामध्ये हे कॉर्न टाकून शिजवून घ्यायचे. ते ढवळून घेऊया आपण पाण्यामध्ये मीठ टाकलेलं. आता हे शिजल्यावर आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं आणि नंतर याची भाजी बनवायची. तोपर्यंत शिजू दे त्यांना. आपले कॉर्न शिजले आहेत, बघू शकता. आता आपण गॅस बंद करूया आणि हे कॉर्न आपल्याला आता गाळून घ्यायचे आहेत. त्याच्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं. हे बघा आता आपण एका चाळणीमध्ये काढून घेतले ते. त्याच्यातलं पाणी आपण आता सगळं काढून होईपर्यंत निघेपर्यंत असंच ठेवायचे. नंतर आपण याची भाजी बनवूया. चला तर मग वाफ निघते बघा ह्याच्यातनं. आता ह्याच्यातलं सगळं पाणी निघून गेलंय. मग हे कॉर्न जे आपण उकडून घेतले ते थोडेसे साईडला काढून ठेवले. हे दोन मक्याच्या कणसांचे दाणे आहेत, हे बघा एवढे निघाले. आता भाजी बनवण्यासाठी आपल्याला हे तीन कांदे घेतलेत मी, छोटे मोठे आहेत पण तीन आहेत. आता आपण ह्याला एकदम बारीक कापून घेऊया. आता एक कढई गरम करत ठेवली आहे आपण, याच्यामध्ये तेल टाकूया. फोडणीला ह्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया आणि या बारीक कांदा चिरून घेतलाय मी, तो याच्यामध्ये टाकूया.
आता आता कांदा हा टाकलेला आहे फोडणीला, बघा बारीक चिरलाय, तुम्ही पण असा बारीकच चिरा. थोडासा लाल झाल्यावर याच्यामध्ये आपण आल्या लसूणची पेस्ट टाकायची आहे थोडीशी. आपण भाजीला तीन कांदे घेतलेले आहेत, फोडणीला टाकलेत. आता आपण हे दोन टोमॅटो घ्यायचे, तीन कांद्याला दोन टोमॅटो घ्यायचे, प्रमाण बघा. आता आपण हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे, जेणेकरून भाजीला याची ग्रेव्ही येईल चांगली. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. हा कांदा व्यवस्थितपणे लाल झालाय, याच्यामध्ये आपण हे अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकूया. लक्षात घ्या, कुठलीही वस्तू बनवताना आपण पदार्थ बनवतो त्या सगळं हे प्रमाणातच घालायचं, जास्तही घालायचं नाही, कमीही घालायचं नाही, जेणेकरून त्याची चव बिघडत नाही. आता आपण या तीन कांदे घेतलेले मी आणि याच्यामध्ये हे दोन कांदे मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेले बघा. टोमॅटो जास्त पण नाही घालायचं, नाही तर आंबट भाजी लागणार. बघू शकता कांदा आपला व्यवस्थित लाल झालाय, आल्या लसूणची पेस्ट पण याच्यामध्ये मिक्स झाली आहे व्यवस्थित. आता ही आपण टमाटरची प्युरी याच्यामध्ये टाकूया. आता याला थोडंसं तेल सुटेपर्यंत हे आपण असं शिजू दे टोमॅटो, नाही तर याच्यामधून उग्रच वास येतो टमाटरचा. त्या भाजीमध्ये आता व्यवस्थित शिजू दे, साईडनं तेल पण सुटेल ह्याचा. आता हे बघा, आता टोमॅटोची प्युरी टाकलेली कांद्यामध्ये, साईडने बघा तेल सुटलेलं आहे व्यवस्थित. आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. मीठ जास्त नाही घालायचं आहे, कारण आपण कॉर्न उकडताना त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं होतं. तर अर्धा चमचा मीठ टाकलाय. आपण पाहिजे तर नंतर पण भाजी झाल्यावर बघू शकतो मीठ कमी जास्त हवंय की नको, पण अगोदरच जास्त नाही टाकायचं, खारट वगैरे झाली तर मग टेस्ट बिघडते. आता आपण ह्याच्यामध्ये कलरसाठी काश्मीरी लाल तिखट टाकूया दोन चमचे, हळद टाकूया अर्धा चमचा, आपला मालवणी गरम मसाला आहे तो टाकूया एक चमचा. आता हे सगळं आपण मिक्स व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
आपण कॉर्नपासून खूप पदार्थ बनवू शकतात. आपण पावसामध्ये असं पण कॉर्न भाजून खातो, त्याच्यानंतर उकडून खातो. हे पण मी तसंच ठेवले. त्याच्यामध्ये आता मी कांदा टोमॅटो घालून खाणार आहे लिंबू पिळून. आणि आता हिची भाजी बनवणार आहे. भजी पण बनवू शकतो. मक्याच्या दाण्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. त्याला पण बघा साईडनं तेल सुटलंय व्यवस्थित. आता आपण मक्याचे दाणे याच्यामध्ये घालून घेऊया. ग्रेव्ही व्यवस्थित शिजली आहे बघा कांदा टोमॅटोची. साईडनं तेल पण सुटले, आपले सगळे मसाले पण घालून झालेत आतमध्ये. आता फक्त उकडलेले कॉर्न टाकायचेत आपल्याला. कलर पण बघा मस्त दिसतोय. आता हे उकडलेले कॉर्न आपण याच्यामध्ये टाकूया. आता आपण हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित याच्यामध्ये. हे बघा, तुम्हाला बोलली होती ना, प्रमाण व्यवस्थित घेतलं ते सगळ्या वस्तू चांगल्या होतात. तर हे बघा, सगळं मक्याच्या दाण्यांना हा मसाला व्यवस्थित लागला आहे. आपण याच्यामध्ये आता थोडंसं गरम पाणी टाकूया आपल्याला ग्रेव्हीसाठी. आणि शक्यतो भाज्या शिजल्यानंतर जेव्हा पाणी घालायची वेळ येते, आपल्याला वाटतं की थोडीशी ग्रेव्ही हवी आहे, तेव्हा आपण नेहमी गरम पाणीच टाकायचं, जेणेकरून ते ऑलरेडी शिजलेलं असतं. थंड पाणी टाकल्यामुळे आपलं मिश्रण ते थंड होतं आणि टाईम लागतो भाजी शिजायला. तर आता हे गरम पाणी याच्यात टाकलं आहे, जास्त नाही टाकायचं, आपल्याला थोडीशीच ग्रेव्ही हवी आहे. भाजी अशी पण सुकीच चांगली लागते. आता आपण ही स्लो गॅस करून एक मिनटं अशीच ठेवूया. चला तर मग भाजी झाली की नाही ते बघूया आपण. स्लो गॅस करून मी दोन मिनटं ठेवलेला मंद आचेवर. मस्त सुगंध पसरलाय. हे बघा भाजी आपली रेडी आहे बघा. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. बघा भाजी मस्तपैकी दिसते बघा, खायला पण छान लागते. तुम्ही पण अशी मक्याच्या दाण्याची भाजी करून बघा, इझी आहे एकदम आणि खायला पण सुंदर लागते बघा. मस्त झाली आहे बघा.
मक्याचे दाणे उकडून वगैरे आपण नेहमीच खातो, कणीस पण असं भाजून वगैरे खातो आपण. एकदा अशी भाजी पण ट्राय करून बघा, सुरेख लागते. चला तर आपण आता गॅस बंद करूया. भाजी आपली रेडी झाली आहे. ही बघा आपली भाजी आता तयार झाली आहे. आता आपण ही काढून घेऊया एका डिशमध्ये. ही बघा कॉर्नची भाजी आपण आता एका वाटीमध्ये काढून घेतली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कॉर्नच्या भाजीची कशी वाटली ती कमेंट्समध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात प्रथम दिसतील. आणि कॉर्नची अशी भाजी तुम्ही नक्की करून पहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.